श्रोते हो, आजपर्यंतच्या भारतीय इतिहासामध्ये सर्वात बुद्धिमान व्यक्ती म्हणून डॉक्टर babasaheb ambedkar यांनाच ओळखलं जातं. अशा या महान विचारवंत असलेल्या बाबासाहेबांनी अनेक विषयांवर आपले विचार मांडलेत आणि त्यातीलच काही मराठी विचार मी इथं संकलित केलेत. श्रोते हो, डॉक्टर babasaheb ambedkar यांचं जर सुविचार आपण ऐकलं, यांचं सुविचार जर आपण समजून घेऊन ते आचरणात आणलं तर श्रोते हो, आपल्या आयुष्याला, आपल्या जीवनाला एक दिशा मिळू शकते. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला पाहिजे ते दुर्गुणांची. जीवनाच्या प्रवासात आपण त्याच वेळी सक्षमपणे उभं राहू शकतो ज्या वेळेस आपण स्वतःच्या समस्येवर स्वतःच तोडगा काढतो. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं, जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहास. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच मेलेला असतो. हिंसा ही वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. दुसऱ्यांच्या ओंजळीनं पाणी पिणाऱ्या पुढाऱ्यांपासून सावध राहा. केवळ एखादा पक्ष, संघटना ही शक्तिशाली म्हणून आपली तिथं कदर होईल या भाबड्या आशेनं त्यांच्याशी संगनमत करणं हा भिकाऱ्याचा मार्ग असून ती लज्जास्पद शरणागत आहे. कोणतंही सभ्य लोक ते सहन करू शकणार नाहीत. काम लवकर करायचं असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ वाया घालवू नका. तुम्ही दुसऱ्यांकडून काय घेता यापेक्षा दुसऱ्याला काय देता यावर तुमचा आनंद अवलंबून असतो. भाकरीपेक्षा स्वाभिमानाला अधिक महत्व आहे. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा. आपण जे करतोय किंवा आपल्या जी ताकद आहे ती ओळखायला शिका. नशिबावर निर्भय राहू नका.
दुसऱ्याच्या सुखदुःखात भागीदार होण्यास शिकणं हेच खरं शिक्षण आहे. इतर लोकांना मदत करत राहा, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचं अंतिम लक्ष असलं पाहिजे. आपण नेहमी काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. आपलं ज्ञान वाढवण्यावर भर दिला पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आकाशातील ग्रह तारे जर आपलं भविष्य ठरवत असतील तर आपलं मनगट आणि मेंदू याचा उपयोग नसतो. बुद्धीचा विकास करणं हेच मानवाचं नेहमी ध्येय असलं पाहिजे. स्वतःच्या नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या मजबूतीवर विश्वास ठेवा. स्वतःची लायकी ही विद्यार्थी दशेतच वाढवा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. रोग झाल्यानंतर उपचार करण्यापेक्षा रोग होऊच नाही अशी व्यवस्था करावी. अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा हा गुन्हेगार असतो. जो व्यक्ती स्वतःच्या मृत्यूला नेहमी लक्षात ठेवतो तो नेहमीच चांगलं कार्य करत राहतो. सर्वात आधी आणि सर्वात शेवटी आपण एक भारतीय आहोत. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच मेलेला असतो. तुम्ही वाघासारखं बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. आपल्याला कमीपणा येईल असा पोशाख करू नका. स्वातंत्र्य विचारसरणीचे, स्वातंत्र्य वृत्तीचे निर्भय नागरिक व्हा. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही आणि माणसा माणसात भेद मानणारी संस्कृती. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. लोकात तेज आणि जागृती उत्पन्न होईल असं राजकारण हवं.
देवावर भरवसा ठेवू नका, जे करायचं ते मनगटाच्या जोरावर करा. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर आणि भीषण आहे. चारित्र्य शोभतं संयमानं आणि सौंदर्य शोभतं शिलानं. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. करुणेशिवाय विद्या बाळगणाऱ्याला कसाही समजा. इतरांचं दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधा. माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक चांगला असतो. तिरस्कार माणसाचा नाश करतो. माणसानं जन्मभर जरी शिकायचं मनात आणलं तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. बर्फाच्या राशी उन्हानं वितळतात, पण अहंकाराच्या राशी प्रेमानं वितळतात. धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो बुद्धिवंताच्या कसोटीवर टिकला पाहिजे. मनाच्या शांतीची मौलिकता संपत्ती स्वास्थ्यापेक्षा अधिक असते.